बालभारती, इयत्ता तिसरी, देवाचे घर. ग. दि. माडगुळकरांनी अतिशय सुंदर अशी कविता सादर केली आहे. ती आज मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. देवाचे घर. इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्यांचे देवाचे घर बाई उंचावरी, ऐक मजा तर ऐक खरी. निळी निळी वाट, निळे निळे पाट, निळ्या निळ्या पाण्याचे झुळझुळ पाट, निळ्या निळ्या डोंगरात निळी निळी दरी, ऐक मजा तर ऐक खरी. चांदीच्या झाडांना सोन्याची पाने, सोनेरी मैनेचे सोनेरी गाणे, सोन्याची केळी, सोन्याचा पेरू, सोनेरी आंब्याला सोनेरी कैरी, ऐक मजा तर ऐक खरी. देवाच्या घरात गुलाबाची लादी, मऊ मऊ ढगांची अंथरली गादी, चांदण्याची हंडी, चांदोबाची भांडी, चांदोबाचा दिवा मोठा लावला वरी, ऐक मजा तर ऐक खरी. ही जर कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.